नमस्कार मंडळी, आज बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस, जगद्गुरू संत तुकाराम पालखी प्रस्थान पहिला दिवस आणि उद्या दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवशी एकोणीस जून दोन हजार पंचवीस पालखीचा मुक्काम अ, या विठ्ठल रुक्मिणी मंदिर आकुर्डी गाव या ठिकाणी होणार आहे. मंदिरामध्ये भव्य दिव्य फुलांची आरास केलेली आहे. आपण पाहतच असाल की मागे पिंपरी चिंचवड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सर्व भाविक भक्तांना सहर्ष स्वागत. सर्व भाविक भक्तांना पालखीचे दर्शन व्हावे यासाठी अ, आपण पाठीमागे पाहतच आहात, एल ई डी स्क्रीनची उभारणी केलेली आहे. आज अ, या ठिकाणी थोडासा पाऊस आहे, आपण पाहतच आहात. आणि माझ्या पाठीमागे पाहतच आहात, अ, कडेकोट अ, पोलीस बंदोबस्त आहे. श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान आकुर्डी विठ्ठलवाडी या ठिकाणी दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस जगद्गुरू संत तुकाराम पालखीचा मुक्काम असणार आहे. आणि पाठीमागे आपण पाहतच आहात, या ठिकाणी स्वागत कक्षाची जय्यत तयारी केलेली आहे.